ज्याप्रमाणे गोपीनाथराव मुंडे यांनी भारतीय जनता पार्टीला ब्राह्मणवादी चेहऱ्यातून मुक्त केलं, ओबीसी मराठा अठरा पगड जाती जमातींचा पाठिंबा मिळवला, ते खऱ्या अर्थाने मास लीडर, आणि मग त्यांच्याच पावलावर पाऊल ठेवून पंकजा मुंडे यांचं नेतृत्व आगामी काळामध्ये बहरू शकतो. आणि त्याचमुळे आता त्यांच्या उडणाऱ्या पंखांकडे बघून त्यांच्या पायामध्ये व्यसन घालण्याचा प्रयत्न सुरू आहे अशी शंका यावी या इतपत भारतीय जनता पार्टीचं अंतर्गत राजकारण हे रंगलेलं आहे. सुरेश धस कुणाच्या सांगण्यावरून, कुणाच्या इशाऱ्यावरून आरोप करायला लागलेले आहेत हे सांगण्याची गरज नाही. एकनाथ खडसे विधान परिषदेमध्ये बरसतात, विधानसभेमध्ये सुधीर मुनगंटीवार बरसतात, विनोद तावडे चिंतेमध्ये आहेत की आपलं राष्ट्रीय कार्यकारिणीमध्ये नेमकं आपल्याला करायचं काय, कारण एकनाथ खडसे यांना प्रवेश देण्यात यावा असं शीर्षस्थ नेतृत्व amitshah यांनी सांगून देखील त्यांना प्रवेश दिला गेलेला नाही. आता पंकजा मुंडे या या ना त्या माध्यमातून योगायोगाने त्यांच्या सुदैव सुदैवी नशिबाने त्या मंत्रिमंडळात आलेल्या आहेत. एकतर शीर्षस्थ नेतृत्वाने सांगितलेलं की त्यांना पहिल्या सहा रँक पैकी एखादं मंत्रिपद द्या, तर त्यांना मंत्रिपद दिलं गेलेलं आहे, ते सोळाव्या रँकचं पर्यावरण मंत्री त्यांना केलेलं आहे. आता राजकीय पर्यावरण भारतीय जनता पार्टीमध्ये पहिल्यासारखं स्वच्छ पारदर्शक राहिलेलं नाही, शिस्तीचं धडे गिरवणारं राहिलेलं नाही. आणि मग आता पंकजा मुंडे यांना व्यसन कशी घालायची, कारण त्या भावी मुख्यमंत्री आहेत. आणि ज्याप्रमाणे स्वर्गीय गोपीनाथ मुंडे यांनी भारतीय जनता पार्टीला एका विशिष्ट प्रतिमेतून बाहेर काढलं, आपलं सर्वसमावेशक राजकारण करत, त्याप्रमाणे पंकजा मुंडे अनाजी पंत या प्रतिमेतून भारतीय जनता पार्टीला बाहेर आणू शकतात आणि चांगलं नेतृत्व त्या देऊ शकतात. दोन हजार एकोणतीस मध्ये स्वबळावर निवडणूक लढवायची आहे आणि महिलांना पन्नास टक्के आरक्षण त्याच्यामध्ये असणार आहे. ह्या सगळ्या गोष्टी लक्षात घेऊन पंकजा मुंडे यांचे पंख छाटण्याचा व्यवस्थित कसा प्रयत्न सुरू आहे. आणि विशेष म्हणजे धनंजय मुंडे यांच्या माफिया राजला असलेल्या पाठिंब्यासंदर्भात त्यांनी नेमकं काय म्हटलं होतं एकेकाळ आणि सध्या त्या काय करत आहेत या संबंधी आपण अतिशय थोडक्यामध्ये चर्चा करणार आहोत. नमस्कार, जय maharashtra. मी डॉक्टर anilphale. माझी आपल्याला विनंती की चॅनल सबस्क्राईब करावं, सबस्क्राईबचं बटन दाबावं आणि आपली प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवावी. आता सुरुवातीला आपण धनंजय मुंडे यांच्या संदर्भात पंकजा मुंडे यांनी तीन चार वर्षांपूर्वी नेमकं काय म्हटलं होतं, ज्या वेळेला त्यांचा पराभव झाला होता then विधानसभा निवडणुकीमध्ये, ते आधी ऐकू आणि त्यानंतर आपण बाकीचं जे प्रदूषण झालेलं आहे राजकारणामधलं, भारतीय जनता पार्टीमधलं, त्या संबंधी बोलू. तो व्हिडिओ आपण आधी ऐकू.
नात्याला मला उद्धवजींची बहीण आहे, धनंजयची बहीण आहे, असं तर करता येणार
कारण ते ते बॉन्डिंग निर्माण केलं गेलं होतं, ते दिसत होतं ते गेल्या सरकारने.
निर्माण नाही, हे तर आहेच आहे. धनंजय यांचं काम पसंत नव्हतं म्हणून मी राजकारणात आले. मी राजकारणात येणार नव्हते. तेव्हाच्या परिस्थितीत असं झालं की इतकी रिॲक्शन होती की नाही धनंजय निवडून येणार नाही, मग पंकजाला उभं करा. मी जर राजकारणात अजिबात येण्यात इंटरेस्टेड नव्हते त्या पिरियडमध्ये. आणि आता आले, आता धनंजयनी चांगलं काम करावं अशा शुभेच्छा मी गहिनीनाथ गडावरही त्यांना दिल्या. पण आता जिल्ह्यामध्ये तुम्ही जे कव्हर करता त्याच्यामध्ये मला नाही वाटत जिल्ह्यातले लोक समाधानी आहेत. जिल्ह्यामध्ये प्रचंड माफियांचा सुळसुळाट झालाय. यंत्रणा जे अत्यंत प्रभावी अधिकारी आम्ही जिल्ह्यामध्ये आणले, सगळ्यात जास्त विमा देशामध्ये beed जिल्ह्यात दिला. आज रडतायत लोक, विमा नाही, अनुदान नाही, सुरक्षा नाही. कुठेतरी प्रवृत्ती, त्या गुंड प्रवृत्ती ज्या आम्ही अगदी धाकाने दबावून टाकल्या त्या बाहेर आल्या. यांना हाताळायला पाहिजे पालकमंत्री म्हणून धनंजयने. ते हाताळण्यात ते अजूनही भविष्यात चांगलं काम करावं, माझी त्यांना शुभेच्छा होती.
ते थोडं मोकळेपणाने सांगा.
आता मोकळंच सांगते, माझा स्वभाव वैयक्तिक बोलण्याचा नाहीये, कोणावरही नाही, धनंजयवर पण.
धनंजय मुंडे नाही, पण धनंजय वैयक्तिक आपण आमदार म्हणून तिकडे बोलूया किंवा
तसं तर धनंजयवर अनेक प्रश्न तुम्ही विचारू शकता, मी कधीच त्याच्यावर नाही करत.
ते विचारणार आहे ते विचारणार आहे मी. पण त्याच्या आधी आपण थोडंसं गुंड प्रवृत्तीविषयी तुम्ही म्हणाला, नियंत्रण ठेवणे धनंजय मुंडे अपयशी ठरलेत का गुंड प्रवृत्ती, काय सांगाल त्याच्याविषयी?
त्यांच्या कार्यकर्त्यांचा लोकांना त्रास आहे आणि त्याच्यावर ते कंट्रोल ठेवत नाही. ही लोकांमधली चर्चा आहे. परळीतला व्यापारी beed जिल्ह्यामध्ये, आणि मी कसं beed जिल्ह्याचे पालकमंत्री म्हणून काम केलं, पण धनंजय परळीपुरते मर्यादित राहिले. मी राज्याचा मंत्री म्हणून काम करताना परळीचं माझ्याकडनं कदाचित मी एखादं काम दुर्लक्ष होऊ शकलं असतं, कारण मला शेवटी मंत्रीपद राज्याचं असतं. तसं धनंजय यांचं जिल्ह्यामध्ये वास्तव्य करताना इतर ठिकाणी फारसं वास्तव्य दिसत नाही. जिल्ह्याच्या विषयांवर हाताळताना दिसत नाही. जसं सिव्हिल सर्जन चे विषय हाताळताना लोकांमध्ये नाराजी आहे, पोलीस अधिकाऱ्यांची नाराजी, वाळूच्या माफियावर प्रचंड लोकांमध्ये नाराजी आहे, ह्याचा असंतोष दिसतोय.
धनंजय मुंडेंची इन्व्हॉल्वमेंट काय असं तुम्हाला वाटतं याच्यामध्ये, कशा पद्धतीने ते जोडले गेले या सगळ्या गोष्टींशी?
आता हे त्यांच्यामध्ये त्यांच्या कार्यकर्त्यांचा सुळसुळाट आहे आणि त्याच्यावर लोकांची नाराजी आहे. आता त्यांच्या त्यांनी काय करावं आणि त्यांची काय काम करण्याची पद्धत असेल हे मी डिक्टेट करू शकत नाही, काय नसावी हे बोलू शकते.
तुमच्यावर राष्ट्रीय जबाबदारी दिलेली.
आता हे बघा, सुरेश धस असं म्हणत आहेत की पंकजा मुंडे यांनी धनंजय मुंडे यांच्या संदर्भात बोलायला एवढा का उशीर लावला, कारण त्या असं म्हटल्या होत्या की खरं तर त्यांना शपथच द्यायला पाहिजे नव्हती आणि आता राजीनामा द्यायला लावलेला आहे. इतक्या दिवस चौऱ्याऐंशी दिवसानंतर ते झालेलं आहे. जर हे आधीच नेतृत्व म्हणजे करणाऱ्यांनी आणि मंत्री म्हणून वावरणाऱ्यांनी जर आधीच ठरवलं असतं तर एवढी काही चितू झाली नसती, ती झालेली आहे असं स्पष्ट शब्दामध्ये म्हटलेलं आहे. आता धनंजय मुंडे यांना त्या भेटल्या. धनंजय मुंडे यांच्यावर त्यांची जी काही भाऊ भाऊ म्हणून त्यांनी जे काही त्यांच्याशी चर्चा केली असेल हा वैयक्तिक भाग झाला. राजकीय व्यक्ती म्हणून त्यांचं बोलणं वागणं वेगळं आणि हे अतिशय परिपक्वपणाचं लक्षण म्हणजे बघा, पंकजा मुंडे या असं म्हटलेलं आहे की राजकारणात यायची इच्छाच नव्हती, परंतु गोपीनाथ मुंडे यांच्या सांगण्यावरून ते यावं लागलं, कारण धनंजय मुंडे हे यांचं राजकारण चुकीच्या पद्धतीने चालू होतं, त्यामुळं मला राजकारणात यावं लागलं असं पंकजा मुंडे यांचं म्हणणं आजही आहे. आणि मग आता devendrafadanvis हे मुख्यमंत्री आहेत, ते पुन्हा येईन पुन्हा येईन पुन्हा ते आलेले आहेत, पाच वर्षांसाठी ते आलेले आहेत. आता सध्या महाराष्ट्रातलं जे सामाजिक वातावरण आहे, सोशल फॅब्रिक जे खराब झालेलं आहे, त्याच्यामध्ये राजकारण जसं जबाबदार आहे तसं गुन्हेगारीकरण देखील जबाबदार. beed जिल्ह्यामध्ये काय परिस्थिती आहे तीच थोड्या थोड्या बहुत फरकाने महाराष्ट्रातल्या सर्व जिल्ह्यांमध्ये ओबीसी विरुद्ध मराठा असा एक साधारणतः चालू आहे. आता स्वर्गीय संतोष देशमुख यांची जी क्रूर हत्या झाली आणि त्याच्यामुळे वंजारी विरुद्ध मराठा असं जे वातावरण आहे, या सगळ्या वातावरणाचा विचार करता आपण काहीतरी परिपक्वपणे बोललं पाहिजे, आपली प्रगल्भता आपण व्यक्त केली पाहिजे, नुसत्या बोलण्यातून नाही, मुलाखतींमधून नाही, तर प्रत्यक्ष आचरणातून ती आणली पाहिजे असं पंकजा मुंडे यांनी काम सुरू केलेलं आहे. ते असं म्हटलेलं की मला ओबीसीचं नेतृत्व करायचं नाही, मला मराठ्यांचंही नेतृत्व करायचं आहे, सर्व घटकांचं मला नेतृत्व करायचं आहे. आणि पंकजा मुंडे यांचं हे जे नेतृत्व आहे हे बहरणं ही भारतीय जनता पार्टीची कशी गरज आहे हे शीर्षस्थ नेतृत्वापैकी amitshah यांना चांगलं पटलेलं आहे. आणि त्याचमुळे त्यांनी असा प्रयत्न केला की आधी आधी पहिला एक प्रयत्न त्यांनी काय केला की एकनाथ खडसे यांना पुनर्प्रवेश दिला जावा भारतीय जनता पार्टीमध्ये. मग त्यांना बुके देऊन त्यांनी स्वागत केलं, विनोद तावडे तिथं होते. मग गिरीश महाजन, संकट मोटक मोचक आणि devendrafadanvis यांनी काय जे वक्तव्य केले त्याच्यामुळे तो प्रवेश थांबला गेलेला आहे, तो आज तक आहे.
मग हे असं झालेलं आहे. मग आता पंकजा मुंडे यांनी याचं नेतृत्व करावं, त्यांना प्रवेश द्यावा, त्यांना उत्तेजन द्यावं, त्यांना प्रोत्साहन द्यावं, यासाठी त्यांना काय केलं पाहिजे? त्यांना आता सत्तेच्या बाहेर ठेवता कामा नये. विधान परिषदेवर आपण त्यांना आमदार केलेला आहे. लोकसभा निवडणुकीमध्ये जर त्यांचा विजय झाला असता तर त्या दिल्लीला स्थानापन्न झाल्या असत्या, रमल्या असत्या राष्ट्रीय राजकारणामध्ये. परंतु आता काय आलं की दुर्दैवाचा फेरा, आता तो कोणाच्या दुर्दैवाचा फेरा, तर आता धन पंकजा मुंडे यांना मंत्रिपद द्यावं लागलेलं आहे. मग ते द्या द्यायचं तर ते असं दिलं पाहिजे की ते पहिल्या सहा जे मुख्य जे खाते आहेत त्याच्यामध्ये दिलेलं पाहिजे. जसं महसूल खात्याचं त्यांना देता आला असतं, त्यांची तेवढी त्यांचा तेवढा अनुभव आहे, त्यांचा तेवढा आवाका आहे, पूर्ण राज्यामध्ये त्यांची तेवढी प्रतिमा आहे, त्या देखील मास लीडर आहेत. आणि कुठलंही लोकप्रतिनिधी असं संविधानात्मक पद नसताना त्यांनी पूर्ण महाराष्ट्राभर गेल्या मधल्या काळामध्ये आपला प्रभाव दाखवून दिलेला आहे, वेगवेगळ्या यात्रांच्या माध्यमातून असेल, वक्तव्याच्या माध्यमातून असेल. आणि मग आजही त्यांचं ते जे काही लोकवैभव जे आहे ते त्या टिकून आहे. मग आता त्या विधान परिषदेचे आमदार आहेत, मग आता त्यांना मंत्री केलं करता येण्यासारखी परिस्थिती आहे, मग ते तुम्ही करा असा आदेश तो पाळावा लागला. आणि मग त्यांना मंत्रीपद जे दिलं गेलेलं आहे ते पहिल्या सहा नव्हे तर सोळाव्या रँकचं दिलं गेलेलं आहे पर्यावरण. मग आता बघा पर्यावरण खातं दिलं, मग शेवटी ते राजकीय रंग आता किती नाही म्हटलं, मुख्यमंत्री devendrafadanvis आणि माझ्यामध्ये कुठलाही दुजाभाव नाही किंवा आमचं वैर नाही किंवा काही नाही असं किती जरी म्हटलं तरी परिस्थिती काही ती लोकांना दिसतीये. मग आता राजकीय पर्यावरण ते कसं प्रदूषित झालेलं आहे. आता नागपूरला गृह जिल्ह्यामध्ये म्हणजे आज आजचीच बातमी आहे, जो कोळसा डेपो जो उभा केला जातोय तो maharashtra सरकारतर्फे असेल किंवा ते Maharashtra rail infrastructure development corporation असेल यांच्या मार्फत तो उभा केला जातोय, उमरेडला उभा केला जातोय. मग काँग्रेसचे आमदार संजय मेश्राम यांनी एक लक्षवेधी टाकली काय की हे याच्यामुळे प्रदूषण वाढू शकतं, लोकांना त्रास होऊ शकतो, मग तुम्ही जनसुनावणी घ्या. आणि पंकजा मुंडे यांनी पर्यावरण मंत्री म्हणून ताबडतोब त्याला काय केलं, मान्यता देखील दिलेली आहे. त्यांनी सभागृहामध्ये सांगून टाकलेलं आहे की हो जनसुनावणी घेण्यात येईल, मगच या कोळसा डेपोबद्दल म्हणजे प्रस्तावित आहे त्याच्याबद्दल निर्णय घेण्यात येईल असं त्यांनी सांगितलं. आता हे उदाहरण थोडंसं बोलकं आहे. आणि मग आता त्यांना काय करावं लागणार आहे, सुधीर मन मुनगंटीवार जसं बोलले म्हणजे निवडणुकीच्या आधी ते मुद्दामून दिल्लीला जाऊन भेटून आले की माझा मंत्रिमंडळामध्ये नंबर लागेल तर तो बघा, परंतु त्यांचा काही नंबर लागला नाही जसा पंकजा मुंडे यांचा लागला. मग आता ते तुम्ही कर्जमुक्त करा शेतकऱ्यांना वगैरे अशा प्रकारचं ते तालेवारपणे मुनगंटीवार हे वार करायला लागलेले आहेत.
एकनाथ खडसे यांनी विधान परिषदेमध्ये ज्या पद्धतीचं भाषण केलेलं आहे त्या भाषणाची सर्वाधिक चर्चा होतीये. devendrafadanvis यांच्याबद्दल ते काय बोललेले आहेत, कोणत्या भाषेमध्ये बोललेले आहेत, ते सगळं आहे. आणि मधल्या काळामध्ये गेल्या अनेक वर्षांमध्ये भगवान गडावर आता राजकीय चर्चा होऊ नये यासाठी इथं मेळावा घेऊ नका असं नामदेव शास्त्री यांनी पंकजा मुंडे यांना बजावलं होतं. मग सावरगावला मोर्चे सुरू झाले, मग त्याच्यामध्ये एकनाथ खडसे वारंवार येऊन गेले, बाकीचे सगळे नेते येऊन गेले, तिथं काय भाषणबाजी झालेली हे सगळं आपल्याला माहिती आहे. मग आता पंकजा मुंडे हे बरंच म्हणजे ते अभ्यासू नेतृत्व आहे. ज्या वेळेला त्यांना असं मुलाखतींमध्ये विचारलं जातं की कशा पद्धतीने हे जातीवाद वगैरे तरुणांच्या मनावर परिणाम, पुढची पिढी आणि beed जिल्ह्यामध्ये काय होतंय, तुम्हाला कोणत्या यातनातून जावं लागतंय असं विचारलं जातंय, तर त्यावेळेला ते सांगतात की अमेरिकेमध्ये अशाच प्रकारे जे काही वांशिक युद्ध, मग त्याच्यामध्ये काय केलं की त्यांनी बुद्धिमत्तेवर भर दिलेला आहे, टॅलेंटवर भर दिलेला आहे, त्याची आपल्याला गरज आहे, अशा प्रकारे ते ते त्या बोलायला लागलेल्या आहे. उच्च शिक्षित आहेत आणि मग त्यांच्या हातात जर कारभार दिला गेला तर त्या भारतीय जनता पार्टीला तो हवा आहे, अशा प्रकारचं एक वळण म्हणजे वरून दिलं जात आहे शीर्षस्थ नेतृत्वाकडून. आणि मग पंकजा मुंडे यांची क्षमता, राजकीय क्षमता, लोकांचं नेतृत्व करण्याची क्षमता, प्रत्येक क्षेत्राचा त्यांचा अभ्यास, मग त्यांना असं विचारलं जातं की आता तुम्ही पर्यावरण हे खातं, तर त्या अतिशय महत्वाचं खातं ते मानतात. ग्राम विकास खातं असताना कशा पद्धतीने याच्यावर काम केलेलं आहे, म्हणजे आता ही काळाची गरज आहे, एवढं मोठं हे खातं आहे आणि त्या दृष्टीने त्याच्याकडे बघितलं पाहिजे, अशा पद्धतीने त्या बोलायला लागलेल्या. मग आता हे जर असंच चालू राहिलं आणि मग पुन्हा सामाजिक अभिसरणाचा मुद्दा आला वगैरे सगळे मुद्दे आले, महाविजय तर मिळव मिळवला, मराठा आरक्षणामुळे आपल्याला लोकसभेप्रमाणे बॅकफूटवर जावं लागेल की अशी याची धास्ती होती, परंतु लाडकी बहिणीने आपल्याला तारलेलं आहे, सगळं आपण विजय मिळवलेला आहे. अशा परिस्थितीमध्ये पुन्हा जर काही आव्हानं उभे राहिले आणि devendrafadanvis यांना amitshah यांनी असं सांगितले की तुम्ही आता थोडंसं काय करा, जरा पक्षाची जबाबदारी घ्या, असं करून जर दिल्लीला नेलं तर मग पर्याय काय, तर मग पर्याय तो आहे पंकजा मुंडे यांच्याकडे ते मुख्यमंत्रीपद दिलं जाऊ शकतं, याची भाजपच्या अंतर्गत गोटामध्ये जोरात चर्चा सुरू आहे. आणि आपण हे जे काही बोलतोय ते खात्रीलायक सूत्रांनी दिलेली माहिती आहे. आता चंद्रशेखर बावनकुळे हे निवडणुकीमध्ये त्यांचा पराभव झाला होता किंवा त्यांना तिकीटच दिलं गेलेलं नव्हतं, त्याच्यानंतर त्यांना का दिलं गेलेलं नव्हतं, कारण ऊर्जा खात्यामध्ये त्यांनी जी काही ऊर्जा आणली होती, म्हणजे त्यांचं इतकं राजकारण अगदी सोनेरी छटांमध्ये असं भरून गेलं होतं आणि मग त्यांना ते टाळण्यात आलं. मग त्याच्यानंतर त्यांनी devendrafadanvis यांच्याशी कसं जुळून घेतलं, म्हणजे इतकं जुळून घेतलं की मी नितीन गडकरींचा माणूस नाहीये, मी तुमचाच माणूस आहे, देवत्व आणि मग ते झाले आमदार झाले, नंतर आता तर ते प्रदेशाध्यक्ष झाले, त्याच्यानंतर ते महसूल मंत्री झाले, हे सगळं झालेलं आहे. मग असं जर होत आहे तर पंकजा मुंडे यांच्यासारख्या नेतृत्वाचं काय? मग आता त्यांना जर आता हे करायचं आहे, त्या तर स्वाभिमानी आहेत, अभ्यासू आहेत, प्रत्येक गोष्टीवर चिकित्सा करणारं ते बोलतात. आता स्वर्गीय संतोष देशमुख यांच्याविषयी सुरेश धस म्हणतात त्यांनी बोलायला एवढा का उशीर लावला? त्यांनी म्हटलेलं आहे, काय म्हटलेलं आहे की स्वर्गीय संतोष देशमुख हा माझा बूथ प्रमुख होता, त्याच्याबद्दल जे काही कणव आहे, आस्था आहे किंवा जे प्रेम आहे ते कुणी इतरांनी शिकवायची गरज नाही. मग हे हे सगळं जे आहे मग त्याच्यामुळे सुरेश धस आता तुटून पडायला लागलेले आहे. सुरेश धस म्हणतात की विधानसभा निवडणुकीमध्ये पंकजाताईंनी कमळाचा नव्हे तर शिट्टीचा प्रचार केलेला आहे आणि त्याची तक्रार आपण करणार आहोत, वरिष्ठांकडे, श्रेष्ठींकडे तक्रार करणार आहोत. आणि तेच पंकजा मुंडे म्हणत आहेत की मी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना सांगणार आहे की सुरेश धस यांना आवरा. खरं तर हे सगळं जे चालू आहे याच्या मागे म्हणजे संकटात कोणकोणत्या प्रकारची संधी येऊ शकते, आपल्याला आव्हान दिलं जाऊ शकतं, अशा नेतृत्वाला आपण छाटलं पाहिजे, ते वेळीच छाटलं पाहिजे. हे वरूनही तसंच केलं जात आहे देवेंद्र फडणवीस यांच्या बाबतीमध्ये आणि देवेंद्र फडणवीस देखील तेच करत आहेत. त्याच्यामध्ये विनोद तावडे, एकनाथ खडसे, सुधीर मुनगंटीवार आणि पंकजा मुंडे यांच्या बाबतीत या ना त्या प्रकारे कसं केलं जात आहे हे महाराष्ट्राला काही नवीन नाही. तर धन्यवाद. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असल्यास अवश्य शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवा. धन्यवाद.